अखिल भारतीय मराठा महासंघाला एकशे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे. शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षाचा प्रारंभ यावर्षी होत आहे आणि त्यानिमित्ताने संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपराव जगताप साहेब, राष्ट्रीय उपाध्यक्ष नानवटे साहेब, सचिव दशरथजी पिसाळ आणि जगद्गुरू तुकाराम महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष भगवान शेंडगे साहेब यांनी एक कार्यक्रमाचं आयोजन केलंय. शताब्दी ज्यावेळेस संस्थेची झाली होती त्यावेळेस मुंबईमध्ये संतपूजनाच्या सोहळ्याने त्या मंगलमय वर्षाचा प्रारंभ त्यांनी केला होता. तोच धागा पकडून सव्वाशे वर्षाच्या या वर्षाच्या सोहळ्याला तसाच जुना इतिहास उजाळून पाहून संतपूजन सोहळा करावा असं या सर्व प्रमुख मंडळींना वाटलं आणि त्यानंतर ही मंडळी आळंदीला आली आणि ज्ञानदेवांच्या सान्निध्यामध्ये या पवित्र इंद्रायणीच्या तीरावरच संतांचं पूजन व्हावं आणि त्या संतांचा आशीर्वाद घेऊन वर्षभराचे सर्व जे कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये सफलता प्राप्त होई ही ज्ञानदेवांच्या चरणावर प्रार्थना करण्यासाठी ही मंडळी उपस्थित झाली. आणि तदनंतर आमचे आळंदीकर ग्रामस्थांना त्यांनी विनंती केली आणि ग्रामस्थांनी मराठा महासंघ आणि जगद्गुरू तुकाराम महाराज प्रतिष्ठान यांच्या सर्वांच्या संयुक्त संयोजनातून हा महाराष्ट्रातील एकशे पंचवीस संत महंतांच्या पूजनाचा सोहळा गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीचं मंदिर, गोपाळपुरा, इंद्रायणी तीर इथं या देशाचे केंद्रीय मंत्री आणि वारकरी संप्रदायाचे उपासक पाईक माननीय नामदार श्री मुरलीधरजी मोहोळ साहेब यांच्या शुभहस्ते या संत महंतांचं पूजन होणार आहे. आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान माजी केंद्रीय मंत्री जयसिंगराव गायकवाड साहेब यांनी अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. आणि या कार्यक्रमासाठी संयोजक म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप आणि त्यांचे सर्व राष्ट्रीय कार्यकारिणी असणार आहे. महाराष्ट्रातील विविध मान्यवर मंडळी या ठिकाणी असतील आणि हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात मुंबईलाही घेता आला असता हजारोंच्या उपस्थितीत, पण संकल्पना अशी होती त्यांची की आळंदी क्षेत्रामध्ये ज्ञानदेवांचा आशीर्वाद हा सर्वात महत्त्वाचा आहे आणि जे सर्व संत मांदियाळी त्यांचंही पूजन ज्ञानदेवांच्या साक्षीनं करणं म्हणजे ज्ञानदेवांची पूजा होईल हीच केवळ भावना असल्याने एक छोट्या स्वरूपामध्ये प्रारंभ या वर्षाचा म्हणून मंगलमय वर्षाची सुरुवात म्हणून ज्ञानेश्वरी मंदिरामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. महाराष्ट्रातील अनेक मान्यवर संत मांदियाळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि या संयोजनाचं, स्थानिक संयोजनाचं जबाबदारी आमचे माझे उपाध्यक्ष आणि या संयोजन समितीचे अध्यक्ष श्रीयुत नंदकुमार कुराडे साहेब असतील, माझे उपाध्यक्ष वासुदेवराव गुंडरे पाटील असतील, माजी नगराध्यक्ष श्रीयुत बबनराव कुराडे पाटील असतील, रोहिदाजी तापकीर असतील, उपाध्यक्ष सचिनराव गिलबिले असतील, विरोधी पक्षनेते डी डी भोसले पाटील असतील आणि सर्व मंडळी संजयदादा गोंडरे पाटील असतील, अशी आळंदी शहरातील विविध मान्यवरांनी हा कार्यक्रम आपला आहे अशा भावनेने हा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. वारकरी संप्रदायाची मंडळी या ठिकाणी असणार आहे आणि सर्वात प्रथम पूजन मंत्री महोदयांच्या हस्ते महाराष्ट्राचं आणि वारकरी संप्रदायाचं भूषण असलेले शांतिब्रह्म मारुती महाराज कुरेकर यांचं पहिलं संत पूजन होईल. त्यानंतर इतर सर्व संतांचं या ठिकाणी पूजन होणार आहे. आणि यास्तव आपल्या मार्फत सर्वांना विनंती की या सोहळ्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही आग्रहाची विनंती.